हाय, हॅलो, नमस्कार. मी archana ingle, Archana's kitchen क्वीनमध्ये तुमचं मनाभावापासून स्वागत आहे. माझ्या घरी ना संध्याकाळी म्हणजे रात्रीला डेली भात असते डेली. तर मग मी भाताच्या शोधात असते, कोणता भात बनवू कोणता भात. हे रेसिपी तुमच्यासाठी आहे. मी मला हा भात खूप म्हणजे खूप आवडते. सोया बिर्याणी, सोया भात म्हणायला तुम्ही काही पण नाव ठेवू शकता. नक्की तुम्ही ट्राय करा. चला मग बनवू आपण. इथं मी तेल टाकलं मस्त एक चम्मच, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण, मिरची, कांदा टाकून मस्त आता याला ब्राऊन करून घेणार आहे कांद्याला. तुम्ही नक्की ट्राय करा, अप्रतिम हा भात लागते आणि सर्वजण आवडीनं खाणार आहे. तुमच्या घरी जेवढ्या भाज्या असता आहेत तेवढ्या तुम्ही टाकू शकता, असल्या असल्या तरी टाकू शकता, नसल्या तरी पण काही प्रॉब्लेम नाही, तरी पण खूप छान लागते. आता मी याच्यामध्ये गाजर टाकलं, टोमॅटो टाकलेला आहे आणि छानपैकी मस्त गार होईपर्यंत शिजून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाक पेस्ट टाकणार आहे. थोडासा लसूण टाकला ना आपण तो दाताखाली आला ना अप्रतिम लागते, म्हणून थोडंसं दोन तीन पाकळ्या मी कट करून टाकलेले आहेत, म्हणजे बारीक बारीक करून. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं हिंग टाकून मस्त असं परतून घेणार आहे छानपैकी. आणि झाकण ठेवून दोन मिनटं शिजून घेणार आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, त्याच्यासाठी सॉरी. आता तुम्हाला डेली तर नाही पण एक दोन दिवसातून असे व्हिडिओ येणार आहेत. आता इथं मी सुके मसाले टाकलेले आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. इथं मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे, धने पावडर, जिरे पावडर आणि सॉरी मालवणी मसाला छानपैकी मस्त परतून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकली कलरसाठी आणि त्याच्यानंतर शेंगदाणे टाकून मस्त परतून घेतलेला आहे. झाकण ठेवून परत दोन मिनटं शिजून घेतलेलं आहे. सोयाबीन मी दहा मिनटं भिजू घातलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त भिजल्यानंतर पूर्ण पाणी त्याचं पिळून घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आपल्या कुकरमध्ये मसाल्यामध्ये. छानपैकी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवून परत दोन मिनटं शिजून घेणार आहे. त्याच्यानंतर आपली मसूरची डाळ आणि तांदूळ याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. दोन तीन पाण्याने मी मसूरची डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे. याच्या आपल्या मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे. आता तो जेवढं पाणी लागते तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्ही म्हणजे किती क्वांटिटीमध्ये करता त्याच्यावर डिपेंड आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि मस्त कुकरला जास्त शिट्ट्या न घेता आपण तीनच शिट्ट्या घेणार आहोत फास्ट फास्ट गॅसवर. सॉरी, मी हळद विसरली होती, हळद आणि मीठ म्हणून मी लास्टला टाकत आहे, सॉरी.
हळद आणि मीठ टाकलं आणि छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि वरून कोथिंबीर का तुमच्याकडे जेवढी कोथिंबीर असेल तेवढी तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. जेवढी कोथिंबीर घालणार तेवढं अप्रतिम याची टेस्ट लागते. तुम्ही मेथीची भाजी पण टाकू शकता याच्यात, खूपच छान लागते. मी गावाला होती ना की मी म्हणजे डेली तर नाही पण आम्ही आठ दिवसातून हे रेसिपी करायचंच करायची. खूपच सोयाबीन नाही टाकायचं त्याच्यामध्ये, पण पूर्ण भाज्यात ना जेवढ्या आमच्याकडे भाज्या असल्या तेवढ्या याच्यात टाकू, बटाटा आहे ते. आणि मस्त भात शिजल्यानंतर प्लेटमध्ये घ्यायचं, मेथीची भाजी घ्यायची, टोमॅटो, कांदा, गाजर सर्व घेऊन मस्त एन्जॉय करायची करायची ही मजाच वेगळी आहे खरं. असा भात जर बनवला ना तर मला गावाची आठवण येते. मस्त आम्ही बहिणी मस्त असं घेऊन खायचं आणि मस्त मेथीची भाजी, खूप भारी मज्जा येते. आता पण आम्ही आम्ही संध्याकाळी डेली माझ्या घरी म्हणजे असं भातच बनवतात ना, म्हणून डेली मी शोधात असते का आज कोणता भात बनवू, आज कोणा कोणता भात बनवू. तर soyabin bhat soyabin bhat pulao म्हणा, नक्की तुम्ही ट्राय करा, अप्रतिम लागते हा भात आणि अप्रतिम झालेला आहे. मी याच्यात थोडं पाणी जास्तच घातलं, तुम्हाला कमी टाकलं तरी चालेल. कशी वाटली नेस रेसिपी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला मग बाय बाय, पुन्हा भेटू अशाच रेसिपी संगती, तोपर्यंत एन्जॉय करा.